आपल्या स्वर्गीय संतोष भैया देशमुख यांच्या चरणी प्रथम विनम्र अभिवादन करतो. याच्यानंतर राजे बोलणार आहेत, एकानं सुद्धा जागा सोडायची नाही, कारण त्यांनी उलट केलं. ते म्हणले आधी राजा बोलणार आणि मग मी बोलणार. बाबा मी राजगादीचा सन्मान करतो ना, मी आधी कसं बोलणार नंतर कसं बोलणार राजाची. मी जास्तीचं बोलणार नाही. मी काय करतोय काय करणार आहे यापेक्षा माझ्या समाजानं काय ठरवलंय हे माझ्यासाठी महत्वाचं. मी हटणार नाही हे तुम्हाला शब्द दिलेला आहे, त्यात मी मागे सरकणार नाही. पण एक सांगतो, तुमच्या गोताळ्यात पहिल्यांदाच बसलो हो मी. अरे लयच खेचाखेची आहे तुमच्यात, आमचं राहिलं बाजूला. अरे लय अवघड कच काय इकडे. अण्णा तर बोलता बोलता म्हणले तुम्हाला जे ट्रोल करीत होते तेच मला करते, पण अण्णा मला जे ट्रोल करीत होते ना त्यांच्या आईला घोडे लावित होतो मी काचाकच. मी मोजीत फिजीत नसतो आणि मी काही समजीत बी नाही यांना. मला माझ्या जातीवर कुणी जर अन्याय केला तर मी त्याला सोडित नाही, मग तो किती जागीरदाराच्या अवलाद असू द्या. आज सत्ताधारी पक्षातले मला दुसराही प्रश्न विचारला आणखीन एक याच्यात की तुम्ही नाव घेत नाहीत. मी काही जण म्हणले काही जण म्हणले लढत नाही, तुम्हाला काय माहिती रे मी लढतो का नाही? कुठं बैठका घेता आणि कसल्या घेता आणि कोणाला डाग लावता आणि म्या का नाव घ्यावा? ते सुरेश धस अण्णाच एकटा काफी आहे ना सगळ्याला पुरायला. मराठ्यांना एक जाहीरपणानं सांगतो, एवढंच बोलणार आहे मी, याच्या पुढचं बोलणार नाही.
जो आमदार, जो खासदार, जो समाजाचा एखादा सामाजिक कार्यकर्ता समाजाच्या बाजूने बोलत असल, मग तो भाजपचा असू द्या, नाही तर काँग्रेसचा असू द्या, नाही तर बेसरमाचा असू द्या, नाही तर शिवसेनेचा असू द्या, त्याच्या बाजूनं ठामपणानं इथून पुढच्या काळात जातीच्या सगळ्या लोकांनी त्याच्या बाजूने उभं राहायचं. मग तो कोणाचा असू द्या, आपलं वैयक्तिक जर काही असेल तर त्यानंतर बघू. प्रकाश दादा सुद्धा बोलले, बोलले का नाही? संदीप भैया बोलले, परत ते विजय पंडित बी बोलले. आज गैरहजर आहेत का नो? पण समजा बोलले ना, पण बोलले ना, हे सांगतोय मी. खासदार बोलले, मग पक्षाचं कोणच्या पण असू द्या, मी जाहीरपणाने सांगतो तुम्हाला, त्याच्या पाठीशी समाजाच्या लोकांना उभं राहायचं शिका. जोपर्यंत ते आपल्या बाजूने बोलते तोवर आपण त्याच्या बाजूने, आपल्या सोडून पक्षाचा ओढा लागला की देते ढकलून. समाजाच्या बाजूने बोलतोय तोपर्यंत समाजाने ठाम त्याच्या पाठीशी उभं राहायचं. आता सत्ताधारी पक्षाचे आमदार होते, मला वाटतं पवार साहेब होते बहुतेक. ए ते कागद फक्त बाजूला ठेवा रे, मग ऐकलं पाहिजे तुम्ही काय चाललंय काय नाही. लय घ्या पांगण बरं का. मग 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 काय थोबाड सुटलं कोणकडे सुटत असते. पवार साहेब बोलले नाही रे, आवाड नाही रे पवार साहेब, आणि माया का पाठ नाही का काय का ते नाव बोलणारे ते बोलले. ते असं म्हणले आरोपी अटक होस तर आम्ही मागं सरकणार नाहीत. सरकार तुमचं, मागं कुठं सरकता? सरकार तुमचं, सगळं लफडं तुमचं. ते आता नवीन एस पी आलं ते तर कचा कच लोकांना धरतंय म्हणून बरं आहे. आयला लयच निभार लागलं दिसत, टंगडीला धरून वडीत कचा कचा आणताय सगळे इकडं. माझी एक विनंती आहे आजच्या दिवशी, त्याच्यामुळे मी जास्त बोलणार नाही म्हणतो. सत्ताधारी पक्षाचे पण इथं आहेत, विरोधीचे पण इथं आहेत. राजेश साक्षीला हे सुद्धा सत्ताधारी पक्षाचे पाटील साहेब सुद्धा लयच मोठे बाबा. तुम्ही एक काम करा, तुम्हीच मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना म्हणा हे लोक जेवढे जेवढे यादीवर नाव आहेत ते पुऱ्यामध्ये टाका. टेन्शनच मिटलं ना राव, कशाला मोर्चा काढायचे? मोर्चाच कशाला काढायचे? विरोधी पक्ष बी जा आणि सत्ताधारी पण जा. या बीडच्या मोर्चाच्या वतीनं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी, जेवढे आमदार गोळा करा तेवढे करा, विरोधी पक्षाचे, सत्ताधाऱ्याचे, आणि मुख्यमंत्री साहेबाकडे जाऊन बसा आणि त्यांना सांगा जेवढे नावं घेतले ते सगळे अटक करा. त्यांच्या मागचे हाका का काय म्हणतात का ती वेगळंच, ती धरा, हाकी नसली ती धरा, कोण काय असेल ते धरा.
आणि जाऊन दे ही साडेसाती एकदाची मधी काय आला ताण. आम्ही पठ्ठे तुमच्या मागे, तुम्हाला धक्का सुद्धा लागून देत नाही. संतोष भैयाच्या त्या लेकीच्या चेहऱ्याकडे बघा. इथं भाषण ठोकायला नाही आलो आपण. त्या लेकराला दारात बाप दिसत नाही. त्या लेकराने बापाचा छत्र हरवलाय. तिला जर दुःख आलं तर तिच्या पाठीवरून कोणी हात फिरायचा? तिच्या तोंडावर हात फिरवणारा सोन्यासारखा बाप गेला. तुमचे आमचे भाषण होत राहतील. तुम्हाला या कुटुंबाच्या पाठीशी राज्यातून उभं राहावं लागेल आणि राज्यभर हे लोन आंदोलनाचं पसरलं पाहिजे. प्रत्येक जिल्ह्यात तयारी करा. आपण आपल्या जिल्ह्यात सुरू, मागं सरकायचा नाही कोणी. आणखीन एक सल्ला, धाडशीपणा. हे आणखीन हल्ले करू शकते. आता वाट बघायची, कुणी आपल्यावर हल्ला केला की उत्तर जशाला तसंच. आता इथून पुढं सुट्टी नाही. आता आता जशाला तसं, आता जशाला तसं. हे किती दिवस धरतेत बघू, पकडी देत का नाहीत बघू. अरे आपण मराठे आहेत, मराठे. पाणीच पाजायचं यांना, सोडायचं नाही आता यांना. आता पाणी पाजायचं. आणि एकदा यावेळेस पठ्ठ्या बोलतो ना, करीत असतो, तुम्हाला माहिती आहे मग आपला काचका कसा आहे, जे बोलतो ना मग ते आपण करत असतो. आणि आज जबाबदारी तुमच्या खांद्यावर दिली म्हणून मी बोललो नाही. हात जोडून सांगतो तुम्हाला सगळ्यांना, मुख्यमंत्र्याकडे जा, त्यांना सांगा हे उचलून टाका, कोण कोण येत ना हे धरा. हे सापडणं काय मोठी गोष्ट नाही. एकही शब्द मुख्यमंत्र्याला बोलणार नाही, जनतेसमोर सवाल आहे. जर नाही धरलं मी कचाकच घोड्याला येऊन बरं का, तुमच्या पायाला हात लावून सांगतो, या लेकराचं तोंड नाही बघू शकत तुम्ही. तुमच्या नेता आमचा दुश्मन नाही आणि विरोधी पक्ष हे काय सासरे नाहीत आमचे. आमचं लेकरू गेलं, आमच्या आईच्या कंपाळाचं कुंकू पुसलंय, त्या लेकराचं तोंड सुद्धा बघू वाटत नाही. कोणताही मराठ्याचा नेता, ओबीसीचा नेता जर मराठ्यांच्या बाजूने उठला तर मराठ्यांनी त्याची पाठराखण करून, संरक्षण करून त्याच्या पाठीचे खंबीर उभा राहायचे. उपकार विसरायचे नाही. पण पुढच्या काळात सावध राहा, आरोपी सापडणं काय लय मोठी गोष्ट नाही. अरे आमची तर अशी फजिती गेली, आमचे फुलं टाकणारे लोकांवर सुद्धा गुन्हे दाखल केले. आमचा एक पोरग मुंबईत आठ महिने होत, काय केलं तर कमेंट टाकली. कमेंट बोलला असेल काही, आणि तुम्हाला खून केलेले आरोपी सापडत नाहीत. ही किती मोठी गोष्ट आहे, ही किती मोठी गोष्ट आहे. साधे एकशे सात सातचे पोरं सुद्धा, एकशे सात म्हणजे सहज विषय, एकशे चोपन्नच्या नोटीसवाले सुद्धा नेऊन बसवले, तुम्हाला आरोपी सापडत नाही. सरकार आलंय, सरकार गोरगरिबाला न्याय देणार का नाही? संतोष भायाचा हत्या झाली, परभणीचं प्रकरण झालं, राजगुरुनगरला झालंय, त्याच्यानंतर उरणमध्ये झालंय, काल धाराशिवमध्ये झालंय, अंबडमध्ये एका मुलीला फाशी घ्यावा लागली, तरीही ते रॅकेट पकडलं जात नाहीये. परवा रात्री पुन्हा एका मुलीला छेडछाड करून तिथं त्या आरोपीला जाऊन सांगितलं, मला सत्तेचं पाठबळ आहे, मला कोणी अटक करू शकत नाही, मी या पोरीला घरात घुसून उचलून नेणार, असा आरोपी म्हणतोय. मग जर हे मुख्यमंत्र्यांच्या हातात सत्ता येऊन, अधिकार येऊन जर मराठ्यांना न्याय मिळत नसला आणि तुम्ही जातीवादी मंत्री जर पोचणार असलात तर आम्हाला दंडुके हातात घ्यावा लागणार आहे. मराठ्यां मराठ्यांना संपवायला निघाले, जातीवादी मंत्री जर तुम्ही सांभाळणार असलात आणि साधे साधे ते चिल्लर चिलट तुम्हाला धरता येत नाही तर मग अवघड आहे. मग आम्ही जर खवळलो आम्हाला नाव ठेवू नका. आज या मोर्चाच्या निमित्तानं तुमच्या खांद्यावरती जबाबदारी. आणखीनही या राज्यात जरी सरकार पक्षाला किंवा काही जातीवादी मंत्र्यांना या राज्यात विध्वंस घडवून आणायचा असला तरी आम्हाला घडून येऊ द्यायचा नाही, हे प्रामाणिकपणानं सांगतो. तुम्ही सगळ्यांनी जावं, त्या आरोपींना पकडायच्या बाबत मुख्यमंत्र्यांशी बोलावं आणि कुटुंबाला घरी येऊन सांगावं, आम्ही दोन दिवसात तीन दिवसात सगळे पकडणार आहेत. आणि जर ज्या नेत्यानं, मंत्र्यानं, आमदारांना त्यांना पळून लावलंय त्याचंही कुटुंब उचलून आत टाका, म्हणजे दुसऱ्या दिवशी सकाळी तो पळून गेलेला घरी येईल, त्यालाही मध्ये जाऊ द्या. काय त्याची परवानगी, अटक करायची परवानगी फक्त राज्यपालची तर लागते. विरोधी पक्षाला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते, एखाद्या मंत्र्याला अटक करायचं असलं तर राज्यपालाची परवानगी लागते. राज्यपाल तुमचाच आहे, त्या बिचाऱ्याला काही काम नाही, तेवढं काम तरी होईल. एका झटक्यात तुमचं बी आरडायचं कमी होऊन जाईल. तुमचा लय झपका लागलाच हो आपण ते टीव्हीवर बघले का थुतारच हाणीन म्हणतात लोक. मग ते म्हणतात मी समाजाच्या बाजूच्या माणसाच्या बाजूने मी आणि समाज कायम राहणार, मग तो कोणी पण असू दे.
तो कुठल्याही पक्षाचा असला तरी आम्ही त्याच्या बाजूने राहणार. माझी शेवटची विनंती आहे, संतोष भैयाला न्याय देण्यासाठी तातडीनं सगळ्याला उचलायचा सांगा, नसता हे राज्यभर लोन जाणार आहे. आणि कोणाचा बापाला दोन मंत्री नाही पन्नास बी केले ना, कसलीच जागीरदाराच्या आवलाद आली तरी हे मनोज जरांगे मॅटर दबून देत नसतो, कधी पण येऊ दे. माझी सगळ्यांना विनंती आहे, आपण या संतोष भैयाला न्याय मिळेपर्यंत बीड जिल्ह्यातल्या एकाही जनतेना मागं सरकायचं नाही. बघू आता त्यांच्यावरती जबाबदारी टाकली. मला आजच माहीत झालं ते मुख्यमंत्र्याच्या जवळचे दुसरे पवार साहेब आमदार जवळचे म्हणल्यावर मला वाटतं उद्या संध्याकाळ पोच सगळ्याला आत टाकीत येईन शंभर टक्के अशी आपण सगळी आशा व्यक्त करू, कारण आपल्या लेकराला लेकीला न्याय मिळेल शंभर टक्के. आपण समाज विश्वास ठेवू. मुख्यमंत्र्याला म्हणा टाका ना राव, कपा कपा उठून आत तुमचं तरी काय नीट राव, तुम्हाला काय डिझेल विकत आणायचंय का काय विकत आणायचंय, कना कना जायचं, एक ट्रक न्यायची टप्पू, भर गबाळ कोचा धर गबाळ कोचा द्यायचं टाकून सगळे गपा गपा जाऊन द्यायच्या मध्ये काय तरी नीट आहे तुम्हाला काय राव, काय आणायचं डिझेलला पैसे लागत असले देऊ का त्याला, काय राव एवढा लोड घ्यायचा तुम्हाला. साप नका पोसू, साप येत बरं आहे. मुख्यमंत्री साहेबाला सांगा हे साप आहेत, यांना किती दूध जर पाडलं ना हे वर टंगडी करून मुतत आहेत, पोसू नका यांना. तुम्ही पोसलं आम्ही चरबी उतरणार आहेत, मग शंभर टक्के चरबी उतरणार. आपण ज्याची चरबी उतरीन म्हणलो ना त्याची उतरीत असतो, लय खतरनाक आवला दे मग ही. हा उतरणार म्हणजे उतरणार. आपण सगळेजण संतोष भैयाच्या पाठीशी उभा राहू. संतोष भैयाला शेवटी श्रद्धांजली होणार आहे. संभाजी राजेंचं भाषण झाल्याशिवाय एकानाही जागा अजिबात सोडायची नाही, कारण मला आधीच सांगितलंय तुम्ही बोलले की सगळे उठून पळते म्हणले, त्यामुळे मी बसून राहणार आहे, अजिबात एकानं सुद्धा उठायचं नाही. धन्यवाद. जय शिवराय.